शिवसेना वाचवण्यासाठी, धनुष्यबाण वाचवण्यासाठी, सर्वसामान्य माणसाचं खच्चीकरण थांबवण्यासाठी आणि शिवसैनिकाचं खच्चीकरण थांबवण्यासाठी जे धाडस या राज्यात नाही, देशात नाही, जगात कोणी केलं नसेल ते तुमच्या या Eknath Shinde नी केलं आणि करून दाखवलं. काय मिळेल यापेक्षा शिवसेना कशी वाचेल, धनुष्यबाण गहाण ठेवलेला कसा सुटेल, सर्वसामान्य माणसाचं खच्चीकरण कसं थांबेल, हाच विचार मनामध्ये होता आणि तो विचार घेऊन आम्ही पुढे गेलो. त्यावेळेस काय होईल काय नाही, कुणाला काय मिळेल यापेक्षा या राज्याला काय मिळेल, मला काय मिळालं यापेक्षा मी या देशाला काय देणार, मी या राज्याला काय देणार, या महाराष्ट्रातल्या जनतेला काय देणार, हा विचार डोक्यात होता. आज शिवसेना, खरी शिवसेना आपल्याकडे आहे, कारण बाळासाहेबांचे आशीर्वाद आपल्या बरोबर आहे. शिवसेना आपली आहे, कारण धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद आपल्या बरोबर आहे. शिवसेना आपली आहे, कारण धनुष्यबाण आपल्या बरोबर आहे. शिवसेना आपली आहे, कारण प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद देखील आपल्या बरोबर आहे. जय श्रीराम. जल्लोष पुऱ्या देशामध्ये होतोय आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद या ठिकाणी देईन की आपण एवढ्या मोठ्या संख्येने या कार्यकर्ता मेळाव्याला उपस्थित झालात. मला वाटतं श्रीरंग आप्पा बारणे यांचा हे कार्यकर्ते आहेत ना आपले, एवढे कार्यकर्ते जर रस्त्यावर उतरले तर महाविकास आघाडीचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही.